महायुती केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 6 सुटतोय.
सुटला सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये 7 गाड्यांचा रणा संग्राम चालू आला. कोण होणार फायनलसाठी पात्र? अट्टी आणि तटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल ब्लॅक काशी पळतोय आणि पड्याल हरिण पळतोय. दोघात लढत आणि पड्याल सुंदर आणि भरमाच निर्विवाद वर्चस्व. आदत वयात या जोडीनं काळ गाजवला होता, ज्यावेळेला सुंदर आदत होता तवा. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वरा विजय मधने बंडगर कोळी फलटण या गाडीचा 1 नंबरला आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी काशी विश्वेश्वर प्रसन्न कैलासाची युवराज निवृत्ती आगावणे बारामती या गाडीचा 2 नंबरला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक.